नाटककार रत्नाकर मतकरी यांचं अलबत्या गलबत्या हे गाजलेलं बालनाट्य आता 3Dमध्ये रुपेरी पडद्यावर येणार आहे. लेखक दिग्दर्शक वरुण नार्वेकर या नाटकावरून चित्रपट करण्याचं शिवधनुष्य पेलत असून अभिनेते वैभव मांगले मध्यवर्ती भूमिका साकारणार आहेत. पुढील वर्षी 1 मे 2025ला प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाचा टीझर पोस्टर नुकतंच सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आलं आहे. चित्रपटाची निर्मिती एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे संजय छाबरिया निर्माते आहेत. रत्नाकर मतकरी यांनी कथा, कादंबरी, नाटक असे विविध साहित्य प्रकार हाताळले. त्यांची अनेक नाटकं मराठी प्रायोगिक व्यावसायिक रंगभूमीवर गाजली. त्याशिवाय त्यांनी बालरंगभूमीवरही अनेक यशस्वी प्रयोग केले होते. अलबत्या गलबत्या हे नाटकही त्याचपैकी एक. बालनाट्यानं इतिहास घडवला. आता अलबत्या गलबत्या नाटकाला रुपेरी पडद्यावर आणण्याचं शिवधनुष्य तरुण लेखक दिग्दर्शक वरुण नार्वेकर पेलत आहेत. वरुणनं आतापर्यंत चित्रपट, वेबसिरीज केल्या आहेत. तसेच त्यानं दिग्दर्शित केलेल्या अनेक जाहिरातीही गाजल्या आहेत. आता अलबत्या गलबत्या या नाटकाला तंत्रज्ञानाची जोड देऊन नव्या रूपात चित्रपट माध्यमातून आणण्यात येणार आहे. त्यामुळे अत्याधुनिक VFXची जोड दिली जाणार आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट 3D मध्ये असल्यामुळे बच्चा कंपनीला एक वेगळाच अनुभव घेता येणार आहे. तर तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.